आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचे व्यासपीठ. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी महामोर्चाची बैठक संपन्न. पाच एप्रिलच्या महामोर्चा नियोजनासंदर्भात काल दिनांक तेवीस मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर पूर्व येथे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड युनिटची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी मार्गदर्शन केले. पाच एप्रिलला नियोजित महामोर्चा हा ऐतिहासिक असा होईल. मोर्चातील प्रमुख मागणी महाबोधी महाविहार मुक्त करणे, कार्यकर्त्यांना मारक असलेला काळा कायदा रद्द करण्याबाबत आणि महाराष्ट्र व संपूर्ण देशात कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झाला असताना वाढत्या अन्याय व अत्याचाराविरोधात मागण्या मांडल्या आहेत. महाबोधी महाविहार मुक्तीची लढाई ही प्रत्येक बौद्ध बांधवांच्या अस्मितेची लढाई असल्याने सर्व बौद्ध बांधव पाच एप्रिल रोजी भायखळा राणी बाग ते आझाद मैदान या मार्गावर निघणाऱ्या महामोर्चामध्ये मोठ्या ताकदीने उतरणार असा विश्वास उपस्थित सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हर्षद पटाडे, Takshashila Express, दादर.
तर मी रिपब्लिकन सेनेचा भिवंडी शहर जिल्हा अध्यक्ष असून माझं नाव बाळू रोहिदास ओवाळ आहे. येणाऱ्या पाच तारखेला रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी महाबोधी विहारे संदर्भात पाच तारखेला महामोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चासाठी पूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आम्ही ठाणे जिल्ह्यातून पण साधारण एक हजार लोक घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे जे मोर्चाचं आय आयोजन आहे साहेबांनी केलं आहे, त्यामुळं आम्ही प्रत्येक गलोगली प्रत्येक ठिकाणी लोकांना माहिती होईल ह्या पद्धतीने आम्ही बॅनरबाजी करणार आहोत. आम्ही काही ठिकाणी आम्ही पॉम्पलेटसुद्धा वाटणार आहोत. ही आमची भिवंडी शहरातून आणि ठाणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही एक हे व्यवस्था करणार आहोत बॅनरची आणि पॉम्पलेटची. तर ह्या मोर्चाला आम्ही ठाणे जिल्ह्यातून नाही म्हटलं तर साधारण एक हजार लोक घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज जी सभा झाली त्या सभेमध्ये जो काही कार्यकर्ता गण या ठिकाणी उपस्थित होता तो रायगड असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल आणि मुंबई या परिसरातील म्हणजे कोकण विभाग एका अर्थाने अर्धा, तर यांची मिटिंग झालेली आहे. सर्व पदाधिकारी उपस्थित होते, महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या आणि अतिशय भूतो न भविष्यती अशा प्रकारचा रिपब्लिकन सेनेचा जो मोर्चा आहे आदरणीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे. या ठिकाणी पक्ष हा विषय नाही आहे किंवा पक्ष हा भेद नाही आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या बौद्धजन समाजाची, बौद्धांची जी अस्मिता आहे या अस्मितेकडे आपल्याला या ठिकाणी डोळेझाक करून चालणार नाही आहे. आणि खुल्या मनाने, खुल्या दिलाने सर्व जे इतर जे काही बौद्धजन आहेत, इतर पक्षांमध्ये सुद्धा असणारे किंवा धार्मिक संघटना आहेत की संस्था आहेत, मंडळं आहेत, या सर्वांनी या मोर्चामध्ये तनमन धनाने उतरायचा आहे. तो मोर्चा पाच एप्रिल रोजी आपला भायखळ्याचा जो काही राणीचा बाग आहे तेथून जो सुरुवात होणार आहे तो आझाद मैदानमध्ये इथे सभेत त्याचं रूपांतर होणार आहे आणि जवळजवळ पंचवीस लाखाचा असा मोर्चा भरघोस व्हावा अशी स्वतः आदरणीय सरसेनानी जे इंदू मिल ताब्यात घेण्यासाठी जे त्याचे प्रणेते जे ठरलेले आहेत, संपूर्ण जगभर आणि बी बी सीवर न्यूज आलेली जी काही इंदू मिलची जी जागा आहे ती कब्जामध्ये घेतलेली आहे. त्याचप्रमाणे महाबोधी महाविहार देखील आपणाला कब्जामध्ये घ्यायचा आहे. नेतृत्व बाबासाहेब आंबेडकरचे नातू करतायत, आंबेडकर घराणं आहेत आणि बाबासाहेबांची जी भूमिका आहे ही भूमिका या मोर्चातून आपल्याला दाखवायची आहे आणि महाबोधी विहार हे जातीवाद्यांच्या, मनुवाद्यांच्या ताब्यातून आपल्याला मुक्त करायचं आहे. महाराष्ट्र कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये कमी पडता कामा नये, त्यामुळे सर्व संघटना, संस्था कुठल्याही प्रकारचा पक्षभेद न ठेवता एक बौद्ध लाख बौद्ध या रूपाने आपल्याला या मैदानात उतरायचं आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम मित्रांनो, मी सुरेखा हरी गडांकुश आपणा सर्वांना आणि सर्व बांधवांना, बंधू भगिनींना मी आव्हान करत आहे की पाच एप्रिलला ठीक दुपारी एक वाजता भायखळा राणीबाग इथून आपला जो ऐतिहासिक मोर्चा आहे आणि ज्या ऐतिहासिक मोर्चामध्ये आपण घराघरातनं सर्व फॅमिलीने या ऐतिहासिक मोर्चामध्ये आपण सामील व्हावं, सामील झालं पाहिजे. कारण हा लढा एकट्या व्यक्तिमत्वाचा नाही आहे, करोडो लोकांचा हा लढा आहे आणि या लढ्यामध्ये तुमचा प्रत्येकाचा हा खारीचा वाटा नसून तर गरुडासारखी तुम्हाला झेप घेता आली पाहिजे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, सगळ्या प्रत्येक संघटना, प्रत्येक पक्ष, प्रत्येक विभाग, प्रत्येक एरिया, प्रत्येक शाखा, प्रत्येक तुमचे जे काही पंचायत समित्या असतात, बुद्ध विहार, अशा प्रत्येक बुद्ध विहारातनं प्रत्येक महिलेने नाही म्हटलं तरी आज लग्नाला तुम्ही पाचशे लोक बोलवता, बरोबर की नाही? तर तुमच्या दहा मैत्रिणी तरी असतील की नाही?
अहो, प्रत्येक स्त्रीने जर म्हणत म्हटलं की माझ्या दहा मैत्रिणी येतील, पाचशे इंटू दहा मैत्रिणी करा माझ्या मित्रमैत्रिणींनो, म्हणजे लढा आपला किती पॉवरफुल होईल. आज आपल्या लढ्यामध्ये महिला वर्ग कमी येतो. का वर्ग कमी येतो? प्रत्येकीला संसार आहे, बरोबर आहे, पण लढ्यामध्ये येताना प्रत्येक महिलेने आपल्यासोबत दहा महिला असा प्रत्येकीने हा आकडा ठरवावा. मी तर ठरवलेला आहे. आणि या या हा जो ऐतिहासिक मोर्चा आहे हा एक लाख पटीने एक लाख लोकांमध्ये होणार आहे माझ्या मित्रमैत्रिणींनो. तर मी सर्वांना आव्हान करत आहे, तर माझी एवढी हे आव्हान प्रत्येकाने स्वीकारावं. जय भीम, जय भीम.